वाढदिवस म्हटलं की केक, गिफ्ट आणि पार्टी, पण WARDHA जिल्ह्यातील अलीपूर येथील वृक्षमित्र दिनेश गुळघाने यांनी आपल्या वाढदिवसाला अनोखा सामाजिक संदेश दिला आहे. गावामध्ये कैलास भाऊ घोळे गावामध्ये ऑक्सिजन पार्क तयार व्हावे याकरिता प्रत्येकाने वर्षातून एकदा वाढदिवसाच्या दिवशी झाड लावावे असे आवाहन दिनेश गुळघाने यांनी केले. गावामध्ये ऑक्सिजन पार्क निर्माण करण्यात येत आहे. ऑक्सिजन पार्क होईल, समाजातील प्रत्येक व्यक्तीचा उपयुक्त येईल अशाच पद्धतीचे झाडे लावा. आवळा, आंबा व औषध उपयुक्त खंडू चक्काचे झाड लावण्यात आले. वृक्ष लागवडीसाठी प्रामुख्याने ग्रामविकास अधिकारी दत्तात्रय दिवटे, माजी ग्रामपंचायत सदस्य सतीश काळे, समाजसेवक विजय जयस्वाल, ज्ञानेश्वर ढगे, नामदेव कोडापे, मोसीम पठाण, कैलास विद्यानरड, वृक्षमित्र आकाश पडोळे, पोलीस शिपाई शुभम ढगे आणि इंडियन आर्मी मध्ये असलेले सागर कापटे यांच्या उपस्थितीत वृक्ष लागवड करण्यात आली. न्यूज एक्सप्रेस साठी सतीश काळे यांची बातमी.